GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भात thakit vetan देयकासंदर्भात आत्ताच्या घडीची मोठी बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे ते परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या अनुषंगानं काय आहे ती पगारासंदर्भातली thakit vetan देयकासंदर्भातली बातमी, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, विशेषतः शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या thakit vetan देयकासंदर्भात आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट्स प्राप्त होत होते आणि या संदर्भातले शिक्षण संचालनालयाचे आदेश आज निर्गमित झालेले आहेत. स्क्रीनवर समोर आपण पाहताय, thakit vetan देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्यासंदर्भातले महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. 19 नोव्हेंबर 2025 रोजी निर्गमित झालेलं, म्हणजे आजच निर्गमित झालेलं शिक्षण संचालनालयाचे माध्यमिक, उच्च माध्यमिक, प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषद सर्व यांना हे आदेश जे आहेत ते लागू आहेत. या अनुषंगानं 2025-26 आणि 2024-25 पासूनची जी thakit vetan देयके ऑनलाईन सुविधा जी आहे ती आता विकसित करण्यात आलेली आहे आणि thakit vetan देयकाची माहिती आता शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीनं सादर करण्यासंदर्भात आणि ऑनलाईन प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यासंदर्भात आता सूचना देण्यात आलेल्या आहेत. या अनुषंगानं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आज निर्गमित झालेलं आहे. शिक्षण संचालनालयाकडून प्रशासकीय मान्यता मिळालेली परंतु कोषागारात सादर न केलेली व मान्यता न मिळालेली देयके पुनश्च ऑनलाईन पद्धतीनं सादर करण्यासंदर्भातल्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पदोन्नती, वेतनवाढ, निवड श्रेणी, वरिष्ठ वेतन श्रेणी, शिक्षण सहाय्यक मानधन, महागाई भत्ता फरक, सहावा सातवा वेतन आयोग फरक आणि निलंबन बडतर्फ कालावधीतील फरक असेल, न्यायालयीन प्रकरणे, पवित्रद्वारे नियुक्ती असल्यास आणि नियमित वेतन श्रेणी फरक या अनुषंगानं काही जी वेतन देयके असतील, थकीत असतील तर या संदर्भातला देयकाचा कालावधी फरक तक्ता शिक्षणाधिकारी अधीक्षक यांच्या स्वाक्षरीसह जोडण्यासंदर्भात आणि या संदर्भातली वेतन देयके जी आहे ते ऑनलाईन पद्धतीनं फॉरवर्ड करण्यासंदर्भातल्या सूचना या परिपत्रकाच्या अनुषंगानं देण्यात आलेल्या आहेत आणि वेतन देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी 31/12/2025पर्यंत सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच राज्यातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित असणारे जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांना त्यांचं आता thakit vetan देयक ते कोणत्याही पद्धतीचं असेल तर आता मिळण्याचा मार्ग रिकामा झालेला आहे.
त्यामुळं निश्चितच त्यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे. समोर स्क्रीनवर हे परिपत्रक जे आहे ते पॉज करून आपण सविस्तर माहिती घेऊ शकता. या संदर्भातील काही शंका, प्रश्न आपल्याला असतील तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा, प्रश्न विचारा. या संदर्भातलं सविस्तर उत्तर जे आहे ते आपल्याला देण्याचा प्रयत्न केला जाईल. तर हे होतं अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक, महत्त्वपूर्ण असे आदेश. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये नक्की शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.